नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस वाहन चालक परीक्षेसाठी संगणकाचे काही IMP प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, इंटरनेट या पारिभाषिक शब्दासाठी योग्य मराठी शब्द कोणता? उत्तर आहे ऑप्शन डी, आंतरजाल. पुढचा प्रश्न, संगणकाद्वारे व्यवहार म्हणजे ई कॉमर्स, तर संगणकाचे पत्रव्यवहार म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन ए, ईमेल म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मेल. पुढचा प्रश्न पहा, जंक ईमेलला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन डी, स्पॅम. पुढचा प्रश्न पहा, PDFचे फुल फॉर्म काय आहे? उत्तर आहे option A, portable document format. पुढचा प्रश्न पहा, कृत्रिम बुद्धिमत्तेचे म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जनक कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी, जॉन मॅकॉर्थी. पुढचा प्रश्न पहा, 1 GB म्हणजे किती? तर उत्तर आहे ऑप्शन सी, 1024 MB. पुढचा प्रश्न पहा, मोबाईल फोन संबंधित IMEIचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर आहे option D, international mobile equipment identity. पुढचा प्रश्न पहा, UPIचे फुल फॉर्म काय आहे? उत्तर आहे option A, unified payments inter.